संदीप फाउंडेशन mumbai संचलित कमलिनी वाणी हॉस्पिटल शारदा नेत्रालय dhule या रुग्णसेवेचा विसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. याविषयी संदीप फाउंडेशन शारदा नेत्रालयातर्फे पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला संदीप फाउंडेशनचे चेअरमन देवेंद्र शहा, स्थानिक प्रशासन व्यवस्था प्रमुख दीपकभाई मेहता, श्रीपाल मुनोत, डॉक्टर पराग बागड, डॉक्टर मुशाबीर अनवर, प्रवीण शहा, रमा घोनमोडे, सुदेश बाटुंगे, राजेंद्र चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माहिती देताना सांगण्यात आलं की धुळ्यात शारदा नेत्रालय वीस वर्षांपासून सेवा देत आहे. आतापर्यंत सात लाख चौतीस हजार रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी आणि उपचार करण्यात आले आहेत, तर एक लाख पंधरा हजार यशस्वी शस्त्रक्रिया देखील करण्यात आल्या आहेत. तसेच सन दोन हजार सोळापासून पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. सन दोन हजार तेवीसपासून नेर येथे व्हिजन सेंटर रुग्णसेवेसाठी कार्यरत आहे. रुग्णालयात यंत्राद्वारे डोळ्यांच्या नंबरची अचूक तपासणी करण्यात येते. प्रगत बिनटाक्यांची आणि बिनाभूलच्या इंजेक्शनची मोतीबिंदू शस्त्रक्रिया देखील करण्यात येत आहे. अशा अनेक सेवा गेल्या वीस वर्षांपासून देत आहोत. दरम्यान संस्थेतर्फे मोफत नेत्र तपासणी आणि उपचार तसेच शस्त्रक्रिया शिबिरांचं देखील आयोजन करण्यात येत असतं. रुग्णांना कमी दरात उच्चतम प्रतीचे उपचार आणि सुविधा देणं हाच संस्थेचा मुख्य उद्देश आहे. डॉक्टर जगन्नाथ वाणी यांचं सेवा कार्य पुढे नेण्यास यापुढेही अनेक उपक्रम राबविण्याचा संस्थेचा मानस आहे. पत्रकार परिषदेत संदीप फाउंडेशन शारदा नेत्रालयातर्फे पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे देण्यात आली.
शारदा नेत्रालय संपूर्ण खानदेशमध्ये प्रसिद्ध असलेला डोळ्याची सेवा देणारं सेवाभावी हॉस्पिटल, आज या हॉस्पिटलला वीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि एकविसाव्या वर्षात पदार्पण होत आहे. dhule शहरात ही सेवा देताना एक छोट्या रोपट्यापासून सुरू होऊन आज या शारदा नेत्रालयाचा एक मोठा वटवृक्ष वृक्ष तयार झालेला आहे आणि आतापर्यंत एक लाख पंधरा हजार ऑपरेशन शारदा नेत्रालयामध्ये सुरुवातीपासून आतापर्यंत जर आपण मोजले, प्रत्येक ऑपरेशनचं आपल्याकडे रेकॉर्ड आहे, एक लाख पंधरा हजार ऑपरेशन झालेले आहेत. सात लाख चौतीस हजार पेशंटची तपासणी या ठिकाणी आपण केलेली आहे आणि डोळ्याचे सर्व प्रकारच्या विकारावर उपचार करण्याकरता आपण इथे तत्पर आहोत. जे विभाग अजून आपल्याकडे नाही ते सगळे सुरू करण्याचा आपला मनोदय आहे, जेणेकरून dhule येथील डोळ्यासंबंधित विकाराकरता कोणत्याही पेशंटला धुळ्याच्या बाहेर जाण्याची गरज पडू नये असा आपला मानस आहे. तर जास्तीत जास्त अत्यंत किफायतशीर दरात आणि उत्तम सेवा, सगळ्यात महत्त्वाचं आहे उत्तम सेवा, आणि तेच आम आमचं ब्रीदवाक्य आहे. जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत पोहोचून त्यांना सेवा देण्याचा आमचा मानस आहे, त्याप्रमाणे आम्ही कार्यरत आहोत. हा टप्पा गाठताना या वीस वर्षाच्या काळात आमच्या इथं सेवा देणारे आमचे सर्व डॉक्टर मंडळी आणि आमचे सर्व कम कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतलेला आहे. त्यांच्या या बहुमोल सेवेचा पण आजच्या दिवशी आम्ही आम्हाला जाणीव आहे, त्यांचे पण आभार आणि कृतज्ञता व्यक्त करतो आणि उत्तरोत्तर शारदा नेत्रालय याच्यापेक्षा अधिक प्रगती करेल असा मी तुम्हाला विश्वास या ठिकाणी देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.